बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर बीड जिल्ह्यातल्या गुन्हेगारी विश्वाची चर्चा देशभरात होते. एकट्या बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यामध्ये एकशे नऊ मृतदेह सापडलेले आहेत आणि ही वर्षभराची आकडेवारी आहे. बीड जिल्ह्याची आकडेवारी आहे पाच वर्षातली तीनशे आठ खुनाचे गुन्हे हे नोंदवले गेलेले आहेत. दोनशे पंच्याण्णव त्यापैकी खुनाची प्रकरणं ही उघडकीस आली आहे. खुनाचे प्रयत्न झाले सातशे पासष्ट, इतकी ही आकडेवारी आहे. आणि बलात्कारांची जी नोंद आहे गुन्ह्यांची ती सातशे ब्याऐंशी आहे. आणि जानेवारी ते नोव्हेंबर या महिन्यामध्ये या दोन हजार चोवीसच्या महिन्यामध्ये एकोणचाळीस हत्या एकूण झालेल्या आहेत आणि खुनाचे प्रयत्न झालेले सत्याहत्तर तशा गुन्ह्याची नोंद बीड पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये केली गेलेली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात गुन्हे का नोंदवले जात आहेत आणि इतकं हे गुन्हेगारी विश्व बीड जिल्ह्यातलं का वाढलं? या जंगलराज वाढवण्यामागे नेमके कोण जबाबदार आहे आणि तिथला कन्व्हिक्शन रेट म्हणजे शिक्षा मिळण्याचं एकंदरीत प्रमाण गुन्ह्यांमधलं हे राज्यामध्ये सर्वात कमी का आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये हे जंगलराज वाढवण्याच्या मागे कुणी एक मोठा राजकीय नेत्याचा वरदहस्त आहे का? या सर्व प्रश्नांची आपण उकल करणार आहोत माझ्या टू the point या शो मध्ये. नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माजी पोलीस अधिकारी धनंजय वंजारी सर, मी Dhanraj Vanjari यांच्याकडे जातोय. Dhanraj Vanjari सरांनी मुंबईतली गुन्हेगारी पाहिली आणि अंडरवर्ल्ड सुद्धा त्या काळातलं पाहिलं आणि वेगवेगळ्या टोळ्यांचा अभ्यास सुद्धा केलेला आहे. बीडमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढावी आणि जी आकडेवारी येते म्हणजे एक हजार दोनशे एक्क्याऐंशी पिस्तुलाचे परवाने हे बीड जिल्ह्यामध्ये दिले गेले, त्यातले शंभर परवाने आता अलीकडच्या काळामध्ये रद्द करण्यात आले, तेही संतोष देशमुख प्रकरण पुढे आल्यानंतर. आता दोनशे पंचेचाळीस गुन्हे ज्या व्यक्तींवरती दाखल आहेत त्याच व्यक्तींवर त्याच व्यक्तीला जर परवाने दिले जात असतील बंदुकीचे आणि पिस्तुलाचे तरी अत्यंत भयंकर गोष्ट आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून. त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये एकट्या परळी या ग्रामीण भागामध्ये दोन हजार चोवीस या सालामध्ये परळी ग्रामीण या पोलीस स्थानकाअंतर्गत सहासष्ट खून झाले, परळी शहराअंतर्गत सतरा खून झाले, परळी संभाजीनगर पोलीस स्थानकाअंतर्गत सव्वीस खून म्हणजे एकशे नऊ मृतदेह म्हणजे मृतदेह हाती आले आणि चार मृतदेहांची ओळखी पटली नाही. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये हे न्यायालयात प्रकरण गेल्यानंतर याचं पुढे काय झालं किंवा त्याचा तपास किती झाला, पुरावे किती आले, हा अत्यंत वेगळा भाग आहे. रेती आणि राखेच्या व्यवसायामध्ये वर्चस्व प्रस्थापित या नादामध्ये अनेक भांडणं झाली आणि त्यामुळेही गुन्ह्यांची नोंद झालेली आहे.
तपास बीड जिल्ह्यामधल्या अत्यंत संथ गतीनं होतो, अटक होत नाही, मग पुरावे गोळा केले जात नाही, न्यायालयामध्ये ते निर्दोष सुटतात. बलात्कार, विनयभंग, वाहन चोऱ्या, माल अडवणं, वाहन लुटणं, दहशत जमवणं, झुंडशाही, धाक जमवणं अशा प्रकारची गुन्ह्यांची व्याप्ती आहे. वंजारी सर.
नाही, प्रश्न केवळ राजकारणाचं गुन्हेगारीकरण झालं असं म्हणून हा सुटणारा प्रश्न नाहीये. आपल्याला बघावं लागेल की राजकारणाचं गुन्हेगारीकरण का झालं. जसं तू तुझ्या प्रस्तावनेत विशद करतोय की गुंड टोळ्या, अरुण गवळी असो, दाऊद असो, छोटा राजन असो, त्यावेळच्या या गुंड टोळ्या ज्या होत्या यांनाही एका विशिष्ट मार्गाने विशिष्ट प्रकारचा राजकीय अभय किंवा राजकीय वरदहस्त असायचा, किंबहुना त्या सुद्धा राजकीय कारणासाठी आपलं टोळी युद्ध करत असत किंवा त्या टोळ्या राजकारणासाठी वापरल्या जायच्या. कालांतराने राजकारण्यांच्या लक्षात असं आलं की यांना या गुंड टोळ्यांना पोचण्यासाठी आपल्याला पोलीस आणि न्यायिक व्यवस्था ही वळती करावी लागते, काही ना काही इन्फ्लुएन्स कुठेतरी करून यांना बचाव करावा लागतो. त्याचा मुख्य पुरावा असा आहे की आजपर्यंत एवढे एन्काउंटर झाले मुंबईमध्ये. एक काळ असा होता दोन हजार साल किंवा एकोणीसशे नव्याण्णव साल, तेव्हा अडीचशे ते तीनशे एन्काउंटर एका वर्षामध्ये व्हायचे आणि आम्ही गुंड टोळ्यांचं कंबरडं मोडलं असं जेव्हा बोलल्या जायचं तेव्हा गुंड टोळ्या या खरंच कंट्रोलमध्ये आल्या असं एक सर्वसाधारण जनतेला मेसेज गेला. परंतु राजकारणी या गोष्टीचा विचार वेगळ्या पद्धतीने करत होते की गुंड टोळ्यांकडून आपली कामं करून घेण्यापेक्षा आपण प्रशासनामध्ये आणि प्रशासनाला लागलेली जी लोक आहेत त्यांच्यामधून जर गुंड टोळ्या निर्माण केल्या तर मग तुम्हाला हल्लीच्या वेळेमध्ये दिसतं की परमबीर सिंगाचं प्रकरण असेल किंवा अजून ते वजे आहेत, बाकीचे काही अधिकारी आहेत त्यांची प्रकरण असतील, ही एक प्रकारची गुंड टोळ्यांची परिभाषा बदललेली किंवा शिफ्ट केलेली गुंड टोळ्या या प्रशासनामधून निर्माण व्हायला लागल्या. तुम्ही पोर्शे प्रकरण जर बघितलं, तुम्ही अक्षय शिंदेचा बदलापूरचा एन्काउंटर बघितला तर तुम्हाला याच्यात असं दिसेल की इथं पोलीस अधिकारी, वैद्यकीय अधिकारी, रेव्हन्यू अधिकारी हे गुंडांसारखंच कामं करतात. म्हणजे सॅम्पल बदलणे, एखाद्याचा एफ आय आर न घेणे, एखाद्याला हेडसांड करून मुद्दाम त्याचं जे एव्हिडन्स आहे ते रेकॉर्डवर न आणणे, असा हा जो प्रकार दिसतोय ना, हे खरं संपूर्ण महाराष्ट्राचं पुरोगामित्व बदलणारं चित्र आहे. आणि हे जरी अभिमानाने बोललं गेलं असलं की महाराष्ट्र हा संतांची भूमी आहे आणि बीड आणि नगर किंवा मराठवाड्यामध्ये खूप संत जन्माला आले, अगदी ज्ञानेश्वरापासून तर सगळी मांदियाळी तुम्हाला तिथंच संतांची दिसते.
मग हे कसं झालं? कारण जसा हा शिफ्ट झाला, राजकीय गुन्हेगारीकरणाचा शिफ्ट एका फेज मधून दुसऱ्या फेज मध्ये गेला, त्यात एक महत्वाचं कारण घडलं आणि विश्लेषण केल्यावर ते असं घडतं की मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले लोक हे सरळ राजकारणात यायला लागले. आणि म्हणून तू जी आकडेवारी वाचून दाखवतोय मनोज, ती इतकी महत्वाची आहे की एवढी गुन्हेगारी पार्श्वभूमी असताना ती माणसं निवडून येतात. सरतेशेवटी दोष कोणाचा? जनतेचा. लोकशाही आहे, लोकांनी राज्य स्थापन करायचं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात जर आता तुम्हाला पिस्तुलाचे आणि रिव्हॉल्व्हरचे परवाने रद्द करण्याची वेळ आली, एक मर्डर झाल्यावर संतोष देशमुखचा, याचा अर्थ तुम्ही त्रैमासिक, सहामाही किंवा वार्षिक मूल्यांकन जे आहे हत्यारांचं, जे परवाने दिले त्याचं ते मूल्यांकन करत नव्हता का? तुमच्या ते लक्षात आलं नव्हतं का? म्हणजे परत कसं आहे की व्यवस्थेकडे हे उठणारं बोट आहे. व्यवस्था विशेषतः याला कारणीभूत असणारं जे मंत्रालय आहे, त्याला आपण गृह खातं म्हणून ओळखतो, ती अनेक कित्येक वर्ष प्रतिगामी स्वरूपाचं विचारसरणी असलेल्या राजकीय पक्षाकडे असल्यामुळं हा प्रकार दिनदुनी रात चौगुनी असा प्रगती करत गेलेला आहे, हे तुम्हाला दिसत. शेवटचा याच्यामधला कडी जोडण्याचा मुद्दा असा आहे मनोज, की गुन्ह्याचं प्रमाण आणि गुन्ह्याच्या शिक्षा झाल्याचं कन्व्हिक्शनचं प्रमाण, त्यांना दोषप्राप्तीचं प्रमाण, याचा जर आपण
विषयावर येणार आहे सर, मुद्दा वंजारी सर, मी त्या मुद्द्यावर येणार आहे कारण तो अत्यंत वेगळा आणि जरा मोठा विस्तारानं सांगायचा तुम्हाला असा तो मुद्दा आहे. या शोचा तो अत्यंत महत्वाचा भाग आहे. आता आपण बघूया की बीड मधला कन्व्हिक्शन रेट काय. एक सीआयडीचा रिपोर्ट त्याच्या अहवालाला म्हणजे त्याच्या अहवालाच्या सोबतीनं मी ही आकडेवारी मांडतो की दोन हजार बावीस मध्ये शिक्षा आरोपीला मिळण्याचं प्रमाण कन्व्हिक्शन रेट हे अकरा पूर्णांक एकोणसत्तर टक्के म्हणजे eleven point seventy nine percent आहे. हा थर्ड वर्स्ट जिल्हा मानला जातो या राज्यामध्ये, कारण त्या दोन हजार बावीस मध्ये सुद्धा मुंबईमध्ये चौऱ्याण्णव पूर्णांक दहा टक्केवारी, रायगडमध्ये अठ्याहत्तर पूर्णांक चार, अमरावती ग्रामीणमध्ये चौऱ्याहत्तर पूर्णांक एकोणसाठ टक्के हे कन्व्हिक्शन रेट आहे. आणि कन्व्हिक्शन रेटचा मुद्दा अनेक वेळा हा चर्चेला येतो. आता त्या बीड जिल्ह्यामध्ये जी आकडेवारी दोन हजार बावीस ची आहे ती दोन हजार अठरा पासून साधारणतः घटल्याचं पाहायला मिळतं सीआयडीच्या रिपोर्टच्या अनुसार. दोन हजार एकोणीस एकवीस मध्ये तर तेरा टक्के होता, दोन हजार वीस ला एकवीस पूर्णांक एक टक्का कन्व्हिक्शन रेट होता. आणि पूर्वी तर इथलं प्रमाण कन्व्हिक्शन रेटचे चांगलं होतं, जी आकडेवारी मिळते ती छत्तीस वगैरे पस्तीस छत्तीसच्या आसपास ती आकडेवारी होती. दोन हजार बावीस मध्ये बीड मध्ये अकरा पूर्णांक एकोणऐंशी असं मी सांगताना परभणीमध्ये सुद्धा अत्यंत कन्व्हिक्शन रेट हा खाली गेला नऊ पूर्णांक एकसष्ट टक्के, नाशिकमध्ये सुद्धा अकरा पूर्णांक शहात्तर टक्के. पण बीडची चर्चा सुरू असल्यामुळे ती तुलना मी करतो. आणि सुरेश धस आता असं म्हणाले की या वर्षीचा जो कन्व्हिक्शन रेट आहे वंजारी सर, तो तीन पूर्णांक पाच टक्के असं तिथल्या बीड जिल्ह्यातल्या सत्ताधारी आमदारांनी असं म्हटलेलं आहे. आता दोन हजार चोवीस मध्ये जानेवारी ते नोव्हेंबर या काळामध्ये एकोणचाळीस खून झालेत, त्याचा तपासही झाला. पण पाच वर्षामध्ये गुन्हे जे नोंदवले गेले अत्यंत भयंकर प्रमाणाचे, ज्याची तीव्रता जास्त आहे, खुनाचे खुनाचे ते सातशे पासष्ट इतकी नोंद झाली आहे. आणि त्याच बीड जिल्ह्यामध्ये बलात्कारांचं प्रमाण पाच वर्षाचं सातशे ब्याऐंशी इतकं आहे आणि ती सुद्धा आकडेवारी बीड पोलीस अधीक्षक कार्यालयातून मिळालेली आहे. याचा अर्थ जे जे म्हणून काही बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये अत्यंत गंभीर गुन्ह्यांची नोंद होते आणि त्या गंभीर गुन्ह्यांमुळे आणि त्याच्या क्रूरतेमुळे ते गुन्हे चर्चेत येतात आणि बिहार आणि उत्तर प्रदेशची ओळख आपल्याला अशा पद्धतीनं गेल्या अनेक वर्षांपासून झाली आहे, खास करून बिहारमध्ये. हा जो कत्लेआम नावाचा जो काही प्रकार आहे तो बीडमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरेआम लूटमार असेल आणि बलात्काराचं प्रमाण सुद्धा हे बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतं. आणि मुळात हे सगळं करून कन्व्हिक्शन रेट अत्यंत कमी आहे, अत्यल्प आहे राज्यातल्या इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये. वंजारी सर.
नाही, कन्व्हिक्शन रेट आपण कमी केला म्हणजे समाजामध्ये सुरक्षेची भावना वाढली, गुन्हे कमी झाले असा त्याचा अर्थ लावणं हे बोरीला बोकड बांधल्यासारखं होईल. प्रश्न इथे कसा आहे, मी थोडंसं याच्यामध्ये विस्तार आणि एवढ्यासाठी बोलेल की दोन हजार नऊ साली म्हणजे आजपासून पंचवीस वर्षापूर्वी कन्व्हिक्शन रेट कसा वाढला जाईल, कारण कन्व्हिक्शन रेट हा सातत्याने महाराष्ट्राचा खाली होता, नऊ आठ सात असा दहाच्या वर नव्हता, दोन फिगर्स नव्हत्याच. मग तो कसा वाढला जातो त्यासाठी एक समिती नेमण्यात आली होती. त्या समितीमध्ये संजू दयाल होते, नवल बजाज होते, सदानंद दाते साहेब होते आणि ए एन रॉय होते. त्या समितीमध्ये मी एक सदस्य नॉन I P S म्हणून होतो. आणि आम्ही जेव्हा ह्या सगळ्या गोष्टींचा उहापोह केला तेव्हा सगळ्यात महत्वाचे दोन मुद्दे आम्ही ठरवले. ते पहिला मुद्दा म्हणजे असा की कन्व्हिक्शन रेट जर आपल्याला विचारात घ्यायचा असेल तर तो I P C म्हणजे आताचा जे बी एन एस नवीन कायदा आलेला आहे त्यातील तीन वर्षाच्या वर शिक्षा असलेले गुन्हे आपण कन्सिडर केले पाहिजे. कारण अशासाठी सांगतो की नंतरच्या वर्षांमध्ये काही स्टॅटिस्टिकल फिगर म्हणजे कागदावरची कोष्टकं मांडत असताना त्याच्यामध्ये सर्व गुन्हे घेण्यात आले, म्हणजे एल ए सी गुन्हे, लोकल ऍक्ट क्राईम ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये ट्रॅफिक ऍक्सिडेंट असतील, त्याच्यामध्ये पिटा ऍक्ट असेल, त्याच्यामध्ये एम ई सी आर असतील, मॅजिस्ट्रेट इन्क्वायरी करून आलेले सी आर असतात, क्रुएल्टी टू ॲनिमल असेल, गॅम्बलिंग ऍक्ट असेल, प्रोहिबिशन असेल, आर्म्स ऍक्ट असेल, एनडीपीएस असेल, असे खूप ऍक्ट आहे. हे सगळे कायदे त्याच्यामध्ये घेऊन या कायद्यातले गुन्हे त्याच्यामध्ये समाविष्ट करून नंतर दोन वर्षांनी गुन्ह्याच्या कन्व्हिक्शनचं प्रमाण हे त्रेपन्न टक्के झालं असं दाखवण्यात आलं. आणि मग खूप तुझ्या गळा माझ्या गळा साधा सत्कार करून घेण्यात आले गृह मंत्रालयामध्ये की आम्ही गुन्ह्याचं प्रमाण वाढवलं. वस्तुस्थिती अशी आहे की गुन्ह्याचं कन्व्हिक्शनचं प्रमाण जर वाढलं असेल आणि दोषसिद्धी खरंच तुम्ही जास्त पर्सेंटेजमध्ये न्यायालयात मिळवली असेल तर त्याचं प्रतिबिंब हे जनसाधारणाच्या दैनंदिन जीवनाच्या सुरक्षिततेची जी भावना आहे त्यामध्ये पडलं पाहिजे, ते पडताना दिसत नाही. आजही जर तुम्ही गुन्ह्याची परिस्थिती बघितली तर कन्व्हिक्शन रेट बरोबर समाजाची सुरक्षितता याला जोडणं हे विसंगतीचं लक्षण आहे असं दिसून येतंय. एवढे बलात्कार आता तू जे वाचून दाखवलेले आहे त्या फिगर्स मी रिपीट करत नाही. एवढे बलात्काराचे गुन्हे, एवढ्या चोऱ्या माऱ्या, एवढी धमकी, एवढे खंडणी, एवढे किडनॅपिंग, अपहरणाचे गुन्हे तिथे घडत आहेत. खरंच तुम्ही कन्व्हिक्शन रेट कितीही वाढवा, अहो जिथे कायद्याचा धाक राहिलेला नाही. मनसुख हिरेन सारखं प्रकरण घ्या, अनेक प्रकरण मी तुम्हाला याच्यामध्ये सांगू शकतो की ज्या प्रकरणांमधून हे दिसतं की राजकीय गुन्हेगारीकरण ज्या थरावर पोचलेलं आहे त्या थरावर हा भाग निस्तारणं खरंच कठीण आहे. त्या समितीमध्ये दुसरा मुद्दा आम्ही घेतला होता की न्यायालयामध्ये गुन्हे दोष सिद्धी प्राप्त का होत नाही, का ऍक्विटल होतं, कारण जे विटनेसेस आहे ते विटनेस टिकत नाही, होस्टाईल होतात. का विटनेस होस्टाईल होतात? कारण अनेक विटनेसेसना त्या बॉक्समध्ये जाऊन चार पाच सहा दहा वर्षानंतर जेव्हा आपलं जबानी द्यायची असते, पुरावा सादर करायचा असतो, तेव्हा ते पुरावा सादर करू शकत नाही. त्याचंही कारण राजकारणाच्या गुन्हेगारीमध्ये आहे, कारण त्यांना धमकावण्यात येतं, त्यांना विसर पडलेला असतो, काहींचं वय झालेलं असतं, अशा अनेक फॅक्टर्स त्याच्यामध्ये फार मोठा विस्तृत रिपोर्ट आम्ही त्यावेळी संजीव दयाळ साहेबांनी स्वतः टाईप करून रिपोर्ट दिलेला होता. जर अशा गोष्टी तुम्हाला फक्त कागदावर कोष्टक मांडायची नसतील आणि ताकाला जाऊन भांडण न लपवता बोलायचं असेल तर स्पष्टपणे कबूल केलं पाहिजे व्यवस्थेने आणि शासनाने की आम्ही जनसाधारणाच्या सुरक्षिततेची भावना या महाराष्ट्रामध्ये राबवू शकलो नाही, त्यांच्यामध्ये निर्माण करू शकलो नाही. ते खरं गुन्हेगारी करण्याचं कमी झालं असं म्हणता येईल. ते जर होत नसेल, आज प्रत्येक म्हणजे संध्याकाळी कुठली मुली, अहो चार पाच वर्षाची मुलं शाळेमध्ये तुमच्या सुरक्षित नाहीत, महिला सुरक्षित नाहीत. दोन हजार सोळाची जर टक्केवारी बघितली बालक आणि महिलांच्या गुन्ह्यामध्ये, तर ती टक्केवारी पूर्ण भारतातली बिहार नंतर दुसरा क्रमांकावर महाराष्ट्र होता. नशीब बिहार पुढे गेला म्हणून पहिल्या क्रमांकावर महाराष्ट्र गेला नाही. ही वस्तुस्थिती रेकॉर्डवर आहे. हे शासकीय दरबारी आकडे त्यांचे दस्तावेजावरून मी बोलतोय, माझ्या पदरचा एक शब्द मी याच्यात बोलत नाही. ही वस्तुस्थिती आज किती लोकांना उमगलेली आहे. आणि मी तर म्हणेल ज्या जनतेला ही उमगायला पाहिजे. तुम्ही संत साहित्य, संत संस्कृती, सगळं सांस्कृतिक पुरोगामित्व मिरवता हो, छत्रपती फुले शाहू आंबेडकर सगळे मिरवता, पण निवडून देताना काही असो त्याच्यात घोटाळे होत असतील, ईव्हीएमचे म्हणा, काय असेल कारण, लोकप्रतिनिधी जनप्रतिनिधी ज्यांनी ही लोकशाही राबवायचे ते कोण आहेत? ते गुंड प्रवृत्तीचे, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले अशा प्रकारचे नेते मिनिस्टर झालेले, ज्यांची नावं उघड्यावर सगळ्या चॅनल महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या बोलतात आहे, असे नेते निवडणुकीतून निवडून जातात कसे? आणि म्हणून मग सरते शेवटी जनतेला या महाराष्ट्रातल्या आत्मपरीक्षण करायला लावणारी ही परिस्थिती आहे. हे जर तुम्ही केलं नाही तर तुमची पिढी याहून दुर्धर प्रसंगाला, याहून दुर्धर जीवनाला सामोरी जाईल. आणि ही आज काळाची गरज म्हणून हे करणं भाग आहे. व्यवस्थेला माझी विनंती आहे, दस्तूर खुद्द मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे, वेळीच याच्यामध्ये दखल घेणं आवश्यक आहे. ही व्यवस्था आमूलाग्र पद्धतीने बदललीच पाहिजे. हे जर झालं नाही तर आमच्या पिढ्या ह्या असुरक्षितच राहतील.
त्या मुद्द्यावर मी खरं तर येणार होतो की गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे खरंच शांत आहेत का, की त्यांनी म्हटलं बीड जिल्ह्यातली गुंडगिरी आपण संपवून टाकू आणि बीड जिल्ह्यातली गुंडगिरी संपवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही असं म्हणत असताना त्यांच्या सरकारसमोरचं हे सर्वात मोठं संकट आहे अगदी सत्ता स्थापन झाल्यापासूनच, की मंत्र्याचाच राजीनामा मागितला जातो. धनंजय वंजारी सर,
राजकीय गुन्हेगारी करण्याच्या बाजूला एक राजकीय दांभिकत्व सुद्धा आहे. इथे मी उदाहरण देऊन सांगेल की मुख्यमंत्र्यांनी आता हल्ली विधानसभेच्या पटलावर जे भाषण केलं, त्यांनी जे त्यांचे विचार मांडले, त्याच्यामध्ये त्यांनी एक शब्द वापरला फार व्यवस्थित असा. ते म्हणाले की संतोष देशमुखच्या खुनाशी दुरान्वयानेही संबंध असेल अशा माणसाला सुद्धा सोडणार नाही. आणि त्याच भाषणाच्या शेवटी ते म्हणाले की आम्ही जिल्ह्याच्या एस पी ची बदली केलेली आहे.
आता प्रतिपक्षाने हे विचारायला पाहिजे होतं की जिल्ह्याच्या अधीक्षकांची बदली का केली, कशामुळे केली, अकार्यक्षम आहे, सक्षम नाही, की त्या गुन्ह्यासंदर्भाने जर बदली होत असेल तर त्याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे? कमिशन आणि ओमिशन, काही करणं किंवा काही न करणं, जे जर गुन्ह्याला साह्यभूत असेल तर दोन्ही गुन्हेच आहे. तर याच्यामध्ये जर एस पी ला तुम्ही बदली करता आणि म्हणता दुरान्वयाने संबंध असेल तरीही आम्ही कोणाला सोडणार नाही, तर मग मुख्यमंत्री महोदय तुम्ही हा संबंध काय आहे त्यांची बदली करण्याचा हे सभागृहाच्या पटलावर सांगितलं पाहिजे. आणि जर संबंध असेल तर त्यांना आरोपी म्हणून अटक करायला तुम्हाला काय भीड घातलेली आहे? जोपर्यंत असे जिल्ह्याचे प्रमुख, ठाण्याचे प्रमुख, एखाद्या विभागाचे प्रमुख अटक होणार नाही, नुसतं बदल्याहून इकडे तिकडे करत असतील, नंतर काही दिवसांनी परत त्या ठिकाणी बदलीवर आणत असते, अनेक उदाहरणं आहे सांगण्यासारखे. तर कुठेतरी तुमची सिस्टीम ही तुमच्या हातात आहे हे तुम्ही दाखवता, पण सिस्टीम तुम्ही खऱ्या अर्थाने गुन्हेगारी कारणासाठी वापरता हे म्हणणं जास्त संयुक्तिक राहील. एवढे मोठे वरिष्ठ अधिकारी असताना हे प्रकार जर घडत असतील तर आम्ही त्यांना काय देतो? दुसरं उदाहरण मनसुख हिरेनचं सांगतो. मनसुख हिरेनच्या प्रकरणामध्ये न्यायालयामध्ये गेलेले पेपर तुम्ही फक्त बघा, त्याच्यामध्ये एक अधिकारी जे सांगतो ते नंतर काही दिवसांनी सांगतो की नाही ते मी असंच ऐक्यू माहिती दिली होती. अहो, ज्या प्रकरणामध्ये महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख हे दोन वर्ष जेलमध्ये राहतात, त्याच्यामध्ये जो पोलीस कमिशनर आरोप करतो तो पोलीस कमिशनर सांगतो मी ऐक्यू माहितीच्या आधारे आरोप केलेले होते. ही काय परिस्थिती आहे याचा थोडासा बारकाईने विचार करा. आमच्या राजकारणाच्या जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये दांभिकत्व, मी पक्षाचा इथे अजिबात उल्लेख करणार नाही, कारण सगळीकडे तुम्हाला शोधून बघितल्यावर ही मेख दिसेल ज्ञानबाची की जिथे तिथे तुम्हाला हे दांभिकत्व आहे. जनतेला सांगायचं एक, करताना करायचं दुसरंच, आणि तुमच्या मनात असतं तिसरंच. हा जो प्रकार आहे ना, हा खरं महाराष्ट्राला या गुन्हेगारीच्या खाईमध्ये ढकलतो आहे. रोज लोक तुमच्या आमच्यासारखे उघड्या डोळ्यांनी बघतात, काही त्याच्यातले टाहो फोडतात, काही काही गोष्टी मांडतात, अनेक गोष्टी बाहेर येतही नाही, आणि शेवटी न्यायालयामध्ये काय होतं, निर्दोष सुटलेले आहे. अहो, रात्रीचा सकाळचा शपथविधी, त्याच्या आधी पाटबंधारे, त्याच्या आधी बहात्तर हजाराचं ते, हे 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 सगळं जन जनता काय मूर्ख, जनतेला इतकी दिशाभूल करता तुम्ही.
जी
जनता एवढी खुळी आहे की त्यांना काहीच कळत नाही. खरे गुन्हेगार हे राजकारणात आहे, खरे गुन्हेगार हे दांभिकतेची भाषा वापरून लोकांची दिशाभूल करतात आहे, हे कधीतरी कबूल करणार आहोत.
जी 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 या गुन्हेगारांच्या पाठीशी महाराष्ट्रामध्ये राजकीय नेते असल्याशिवाय या गुन्हेगारांचं फावत नाही.